नमस्कार, Aasawari's Cookingमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे ती म्हणजे ग्रेव्हीची भाजी. तर या ग्रेव्हीच्या भाजीसाठी मी इथे दोन वस्तूंचा वापर केलेला आहे. तर आपल्या ग्रेव्हीच्या भाजीसाठी मी इथे दोन भाज्यांचा वापर केलेला आहे. एक म्हणजे मी इथे गाजर वापरलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे मटर देखील वापरलेला आहे. म्हणजेच आपले जे हिरवे वाटाणे असतात ते मी इथे वापरलेले आहेत. तर या ग्रेव्हीच्या भाजीसाठी मी इथे खोबऱ्याचा वापर न करता आपल्या फक्त tomato चा आणि त्याचबरोबर काजूचा वापर करून ही ग्रेव्हीची भाजी मी इथे बनवलेली आहे. तीही अगदी सोप्या पद्धतीने मी ही बनवलेली आहे. नक्की सगळ्यांनी ट्राय करावी अशी ही भाजी आहे. तर मग चला बघूयात कशी बनवायची आपली ही ग्रेव्हीची भाजी. तर आपल्या भाजीसाठी इथे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे गाजर. तर दोन मीडियम साईजचे गाजर मी इथे घेतलेले आहेत. तर त्याच्यावरचं जे साल आहे ते देखील मी इथे काढून घेतलेले आहे. तर या गाजरचे आपल्याला उभे काप करून घ्यायचे आहेत. जर आपण आपले गाजर बारीक चिरून घेतले तर ते लवकर शिजले जातात, त्यामुळे इथं आपल्याला भाजीसाठी आपल्या गाजरचे उभे काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली भाजीही व्यवस्थित शिजली जाईल आणि आपले गाजरही खूप जास्त वितळले जाणार नाहीत. तर आपले गाजर इथे व्यवस्थितपणे चिरून झालेले आहेत. तर यानंतर आपल्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आपले वटाणे. तर मी इथे एक वाटी आपले हिरवे वटाणे घेतलेले आहेत, ते मी व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यानंतर आपल्याला भाजीसाठी लागणार आहे ते म्हणजे थोडासा लसूण आणि त्याचबरोबर थोडासा अद्रक देखील मी इथे वापरणार आहे. तर आपल्या भाजीसाठी आपल्याला इथे लागणार आहे तर एक मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी दोन tomato देखील घेतलेले आहेत. तर तो जो आपला कांदा आहे तो मी इथे बारीक चिरून घेणार आहे. तर आता आपला कांदा कापून झाल्यानंतर आपण इथे वापरणार आहोत ते म्हणजे tomato. तर आपल्याला जी आपल्या भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे ती आपण इथे tomato आणि त्याचबरोबर काजूचा वापर करून बनवणार आहोत. तर मी इथे दोन मीडियम साईजचे tomato घेतलेले आहेत. थोडेसे मीडियम साईजमध्येच मी ह्या tomato चे काप करून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला या tomato ची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे चिरलेले tomato आहेत ते घालणार आहोत आणि त्याचबरोबर एक आठ ते नऊ काजू मी देखील ह्या tomato मध्ये घालणार आहे. काजूचा वापर केल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती खूप जास्त पातळ होत नाही, त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मीडियम साईजमध्ये राहते. तुम्ही बघू शकता अगदी खूप पातळ अशी आपली अजिबात ग्रेव्ही बनलेली नाही आहे आणि प्रॉपर अशी आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे तशी ही ग्रेव्ही बनलेली आहे.
तर अशा प्रकारे tomato ची पेस्ट तर आपली बनवून झालेली आहे. आता यानंतर आपण जे गाजर आणि आपले जे वाटाणे होते त्यांना आपल्याला मीडियम साईजमध्ये शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून भाजीमध्ये हे पटकन शिजले जातील. तर एका भांड्यामध्ये मी इथे आपले जे एक वाटी वाटाणे आणि त्याचबरोबर चिरलेले गाजर होते ते घालणार आहे. आता यामध्ये आपण एक दीड ग्लास पाणी घालणार आहोत. पाण्यासोबत आपण इथे एक अर्धा चमचा मीठ देखील घालून घेणार आहोत, जेणेकरून आपले जे वाटाणे आहेत किंवा गाजर आहेत ते व्यवस्थित शिजले जातील आणि थोडासा मिठाचा वापर केल्यामुळे देखील हे पटकन शिजले जातात, खूप जास्त वेळ शिजण्यासाठी लागत नाही. तर अशा प्रकारे मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि आपली ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर आपण भाजीला आता शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे त्याचबरोबर आपला जो मी लसूण आणि अद्रक जे घेतलेलं होतं त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पेस्ट करण्यासाठी देखील मी इथे थोडासा मिठाचा वापर करते. मीठ घातल्यामुळे आपली जी पेस्ट आहे ती अगदी बारीक व्यवस्थित वाटली जाते. त्याच्यामुळे जर तुम्ही कोणतीही पेस्ट उकळामध्ये वाटून घेणार आहोत तर तुम्ही थोडंसं मीठ घातलं तर ती खूप छान बारीक बनली जाते. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली जी पेस्ट आहे ती बारीक बनलेली आहे. तर पेस्ट तर आपली बनवून झालेली आहे. आता त्याचबरोबर आपण जे वाटाणे आणि गाजर शिजवण्यासाठी ठेवलेले होते ते आपण चेक करून घेणार आहोत. खूप जास्त प्रमाणात हे आपल्याला शिजवून नाही घ्यायचे आहेत, एक मीडियममध्येच आपल्याला हे वाटाणे आणि गाजर शिजवून घ्यायचे आहेत. फक्त पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून एक दोन उकळ्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर दोन उकळे आपल्या याच्या काढून झालेले आहेत. तर आपण बघूयात हे आपले वाटाणे आणि गाजर व्यवस्थित शिजलेत का नाही. तर थोड्याशा प्लेटमध्ये एक वाटाणा आणि त्याचबरोबर मी इथे गाजर घेतलेला आहे. थोड्याशा हलका हाताने आपण पाहणार आहोत. तर येस, प्रॉपर जसा आपल्याला हवा आहे तसा हा वाटाणा आणि त्याचबरोबर गाजर देखील शिजलेला आहे. तर आता यातलं पाणी जे आहे आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आता हेच पाणी आपण नंतरनी भाजीसाठी देखील वापरणार आहोत. तर याचं पाणी आणि ही भाजी आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. तर आपली भाजी आणि त्याचबरोबर पाणी आपण वेगळं करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या भाजीच्या फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेलाचा वापर करणार आहे. आपलं तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा इथे मोहरी आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा मी इथे जिरे देखील घालून घेणार आहे. तर आपल्या भाजीच्या चवीसाठी मी इथे थोडासा कढीपत्ता देखील घालणार आहे. तर बघता तुम्ही व्यवस्थित आपलं तेल जर गरम झालेलं असेल तर आपला जो कढीपत्ता आहे तो व्यवस्थित तडतडला जातो. तर आता यामध्ये आपण आपला जो बारीक चिरलेला कांदा होता तो घालणार आहोत. कांद्याला हलकासा लाल रंग येऊसपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी प्रॉपर हा कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण नंतरनी आपण जी अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतलेली होती ती घालून घेणार आहोत.
आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर एक चमचा जिरा, एक चमचे धनेपूड, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला देखील वापरलेला आहे. आपल्या आवडीनुसार मी इथे दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे. जर तुम्ही कमी तिखट घालायला असाल तर एक चमचा तिखट इथे पुरेसे आहे. एक अर्धा चमचा मी इथे हळद घालणार आहे आणि त्याचबरोबर एक थोडंसं अर्धा चमचा मी इथे हिंग देखील घातलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्या कांद्यांमध्ये हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे मीठ घालताना आपण कमी प्रमाणात वापरायचं आहे, कारण आपण भाजी शिजवताना आणि त्याचबरोबर अद्रक लसूणच्या पेस्टसोबत देखील थोडंसं मिठाचा वापर केलेला असतो. आता यामध्ये आपल्याला मी इथे एक क्यूब आपलं जे बटर असतं ते मी इथं घातलेलं आहे. तर बटरचा इथे वापर केल्यामुळे आपली जी भाजी आहे ती अगदी चविष्ट अशी बनणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपल्या भाजीला जे तेल आलेलं आहे ते देखील प्रॉपर आलेलं आहे. तर हे सर्व व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपण जी आपली tomato ची पेस्ट बनवून ठेवलेली होती ती घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित सर्व मसाल्यांमध्ये ही पेस्ट आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्या भाजीसाठी आपल्याला जी ग्रेव्ही हवी असते, म्हणजे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट न बनणारी आपल्याला जी ग्रेव्ही असते ती ग्रेव्ही इथे व्यवस्थित बनली गेलेली आहे. आपण जो काजूचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती अशी मस्त घट्टसर अशी बनलेली आहे. आता यामध्ये मी नंतर एक चमचा साखर घालून घेणार आहे. जर तुम्हाला गूळ हवा असेल तर तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. आपले tomato जर खूप जास्त आंबट असतील तर त्या आंबटपणाला थोडंसं मेंटेन करण्यासाठी आपण इथे एक चमचा साखरेचा वापर केलेला आहे. आता ही ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे शिजवून घेतलेले वाटाणे आणि गाजर होते ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता ही सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला खूप जास्त पातळ ही भाजी हवी नसेल तर थोड्याशा प्रमाणामध्ये म्हणजे एक अर्धा ग्लासच पाण्याचा वापर तुम्ही इथे करायला हवा. जर तुम्हाला थोडीशी भाजी अजून पातळ हवी असेल तर जास्तीत जास्त आपण फक्त एक ग्लास पाण्याचा इथे वापर करणार आहोत आणि हे पाणी आपल्याला गरम करून वापरायचं आहे. थंड पाण्याचा वापर आपण इथे अजिबात करणार नाही आहोत. आता हे सर्व भाजी मिक्स झाल्यानंतर थोडीशी आपण चिरलेली कोथिंबीर याच्यावर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एक पंधरा मिनिटासाठी मी ही आपली भाजी शिजवून घेणार आहे. आपल्याला हलकीशी फक्त एक उकळी याची काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स होतील.
तर अशा प्रकारे आपल्या भाजीला पंधरा मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपली भाजी जी आहे ती उकळलेली आहे आणि प्रॉपर अशी आपली जी ग्रेव्हीची भाजी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर व्यवस्थित तेल त्याचबरोबर आपली जी ग्रेव्ही आहे ती इथं बनलेली आहे. अगदी व्यवस्थित तेलसुद्धा आपल्या भाजीला सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली जी ग्रेव्हीची भाजी आहे वटाणा आणि गाजरची ती शिजून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे मस्त चमचमीत आणि त्याचबरोबर तिखट, थोडीशी आंबट आणि त्याचबरोबर गोड अशी आपली गाजर आणि वाटाण्याची ग्रेव्हीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी प्रॉपर जशी आपल्याला ग्रेव्ही हवी असते तशी ग्रेव्ही इथे देखील बनलेली आहे आणि अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. जर तुम्ही गरम गरम ही भाजी खाण्यासाठी जर सर्व केली तर सगळे अगदी आवडीने खातील अशी ही आपली भाजी बनलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंट करा आणि त्याचबरोबर अशा चमचमीत आणि मस्त अशा रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.